संविधान चौकातील खड्डा चोवीस तास उलटूनही न भरल्याने नागरिक संतप्त, प्रशासनाची बेफिकिरी उघड. तळोदा शहरात सोमवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसात संविधान चौकात गटारीवरील भराव खचल्याने मोठा खड्डा निर्माण झाला. या खड्ड्यात अनेक दुचाकी अडकून अपघात झाले, तरी चोवीस तास उलटूनही संबंधित विभागाने तो खड्डा भरण्याची तजवीज घेतली नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. जलजीवन मिशन काम सुरू असताना गटारीवरील स्लॅब फुटल्याने तात्पुरता भराव टाकण्यात आला होता, पण पावसाच्या पावसा पाण्यामुळे हा भराव कोसळून गटारी तुडुंब भरून आणि चौकात तलावीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. खड्डा पाण्यात लपल्याने अनेक वाहनधारक पादचारी अडचणीत सापडले होते. काहींना किरकोळ दुखापतीही झाल्या. दुकानदारांनी तत्परतेने झाडांच्या फांद्या टाकून वाहन चालकांना इशारा देण्याचा प्रयत्न केला, अन्यथा गंभीर अपघात घडला असता. धक्कादायक बाब म्हणजे याच रस्त्यावर तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि पोलीस प्रशासनासह विविध शासकीय कार्यालय आहेत. या रस्त्यावरून नियमित अधिकारी ये जा करत असतात, तरीही त्यांच्या नजरेसमोर हा जीवघेणा खड्डा पडलेला असून कोणी दखल घेत नाही. शहरातील नागरिकांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा तीव्र निषेध करत तात्काळ खड्डा बुजवून निचऱ्याची योग्य व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. दररोज अधिकारी याच रस्त्याने फिरतात, मग हा खड्डा दिसत नाही का, असा संतप्त सवाल देखील नागरिक उपस्थित करत आहेत.